शहरालगतच असलेल्या गेवराई शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतात कमरेपर्यंत पाणी शिरले. वारंवार निवेदने देऊनही कोणीच ऐकत नसल्याने शेतकऱ्यांनी शेवटी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात. सध्या छत्रपती संभाजीनगरात जोरदार पाऊस झालाय. शेतात पाणी शिरल्याने शेतीमाल, पशु पक्ष्यांचे अतोनात नुकसान झाले. शासनाला वारंवार पत्र निवेदन देऊनही कोणीही ऐकत नसल्याने शेवटी आत्महत्या करावी का, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करत आहे.
दोन वर्षापासून मी पैठणला, औरंगाबादला अर्ज देतो. ते अर्जाचं का आत्तापर्यंत काही उल्लेख झाला नाही. तलाठी साहेब येते, पंचनामा करते, चालले जाते ते. मग आतापर्यंत काही नियोजन घेतलं नाही. आज दोन वर्षापासून मी भांडू लागलो. मी कोणाला भांडू? तहसील ऑफिसला गेलो तिथं सांगितलं, कलेक्टर ऑफिसला गेलो तिथं सांगितलं, पैठणला पण गेलो तिथं पण सांगितलं. हे कोणीच काही इथं येऊन पाहिलं काही. हे माझे पूर्ण रूम, माझे ढोरं बकरी पूर्ण पाण्यामध्ये इथं आहे. मी दोन वर्षापासून मी अर्ज देऊ देऊन थकलो साहेब. मग याच्यानंतर काय करायचं आता?
नेमकी तुमची समस्या पाण्याची आहे का कशाची आहे नेमकी? काय काय आहे?
माझी समस्या पाण्याची पण आहे आणि उद्योग मला हे रस्ता पण नाही आहे जायला. हे शिवाचा रस्ता असून तेहतीस फुटाचा रस्ता म्हणते, मग ते रस्ता कुठे आहे?
म्हणजे हा
गव्हर्नमेंट काढून काढून देत नाही मला रस्ता. ते कंपनीवाल्याने अर्धा रस्ता दाबलं, अर्धा रस्ता इकडे शेतीवाल्याने दाबलं.
तुम्ही.
मग शिवचा रस्त्याचा मतलब काय आहे सर? मी हे सगळं सांगून सांगून कंपनीवाल्याला पत्र दिलं, कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं, तहसीलदार साहेबाला पत्र दिलं, मंडळ अधिकारी साहेबाला पत्र दिलं, तलाठीला दिलं, पण आतापर्यंत कोणी येऊन पाहिलं. मग ह्याचं काय करायचं? मी पत्राला कागदाला किती जमा करू? ते कागद जमा जमा करून माझ्याकडे थप्पी लागली, माझ्याकडे पूर्ण पुरावा आहे.